वंचित बहुजन आघाडीची आढावा बैठक. आज दिनांक सत्तावीस जून दोन हजार चोवीस रोजी वंचित बहुजन आघाडीची आढावा बैठक विश्रामगृह येथे आयोजित केली. या बैठकीमध्ये विधानसभेच्या निवडणुकीच्या संदर्भात चर्चा झाली. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय पांडुरंग मेश्राम साहेब, वंचित बहुजन आघाडी जिल्हा अध्यक्ष हे होते, तर मार्गदर्शक म्हणून माननीय प्रियदर्शी तेलंग साहेब, राज्य प्रवक्ता तथा जिल्हा निरीक्षक यवतमाळ, मार्गदर्शनपर भाषण केले. या कार्यक्रमासाठी भारतीय बौद्ध महासभा तालुका अध्यक्ष भारत कांबळे हे उपस्थित होते. यासोबतच भीम टायगर सेनेचे जिल्हा अध्यक्ष किशोर कांबळे हे हजर होते. जिल्हा महासचिव वंचित बहुजन आघाडी डी के दामोदर यांची प्रमुख पाहुणे म्हणून नियुक्ती करण्यात आली. या कार्यक्रमासाठी माननीय एस के मुनेश्वर उमरखेड, शहर अध्यक्ष संबोधी गायकवाड उमरखेड, प्रल्हाद नवसागरे महागाव, संदीप मुजमुले दिग्रस, तसेच पुसद तालुका अध्यक्ष बुद्धरत्न भालेराव व शहर अध्यक्ष जयानंद उबाळे, शहर उपाध्यक्ष गजानन बागल, तसेच महिला आघाडीच्या विद्याताई नरवाडे ह्या उपस्थित होत्या. यामध्ये पुसद तालुक्यामधील वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते, महिला कार्यकर्त्या उपस्थित होत्या. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अमोल वामनराव कांबळे यांनी केले. या विधानसभेच्या निवडणुकीसंदर्भात जर इच्छुक उमेदवार असतील तर त्यांनी तालुका अध्यक्ष बुद्धरत्न भालेराव यांच्याशी संपर्क साधावा.